नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जवानाने ट्रेनमध्ये महिलेचा फोन हिसकावला, पण कारण ऐकून सगळे म्हणाले, सही किया! ट्रेनच्या प्रवासादरम्यान खिडकीजवळ बसून मोबाईल वापरणं अनेकांच्या सवयीचं असतं. मात्र ही सवय किती धोकादायक ठरू शकते हे एका आरपीएफ जवानाने दाखवून दिलं आहे. प्रवाशांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी या जवानाने चक्क एका महिलेच्या खिडकीतून तिचा फोन हिसकावून घेतला. त्यानंतर हसून त्याची गंभीरता समजावली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. त्यामुळे खिडकी शेजारी बसून फोन वापरणं टाळा. इथं आरपीएफ जवान होता, तिथेच एखादा चोरही असू शकतो. त्याचा फटका प्रवाशांना बसू शकतो, हे सांगण्याचा प्रयत्न या जवानाने केला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये रेल्वे प्लॅटफॉर्मवर एक आरपीएफ अधिकारी गस्त घालत असल्याचं दिसलं. ट्रेनमध्ये बसलेली एक महिला खिडकीजवळ मोबाईलमध्ये मग्न असते. त्याचवेळी हा अधिकारी अचानक हात घालून तिचा फोन झटक्यात हिसकावतो. अचानक झालेल्या या प्रकाराने महिला सुरुवातीला घाबरते, पण नंतर हा सुरक्षा जनजागृतीचा भाग असल्याचे लक्षात येताच ती हसून पोलिसांचे आभार मानते. थिअरीपेक्षा हा धडा अधिक प्रभावी आहे, असं मत अनेक लोक व्यक्त करत आहेत. दरवर्षी बारा हजारहून अधिक फोन चोरी होतात. राष्ट्रीय गुन्हे रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीनुसार भारतात दरवर्षी बारा हजारहून अधिक मोबाईल फोन चोरीला गेल्याच्या तक्रारी नोंदवल्या जातात. यापैकी बहुतांश घटना ट्रेन आणि रेल्वे स्थानकावर घडतात. त्यामुळे आरपीएफ जवानाने दिलेला हा संदेश खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या थोड्याशा निष्काळजीपणामुळे तुमची मेहनतीची कमाई क्षणात गमावली जाऊ शकते. या व्हिडिओला तीन मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. हा व्हिडिओ इन्स्टाग्राम युजरने पोस्ट केला आहे. फक्त चोवीस तासात याला तीन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. जवानाच्या या अनोख्या कल्पनेचे नेटकऱ्यांनी भरभरून कौतुक केलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.